राज्यात नव्यानं अस्तित्वात येणाऱ्या जिल्हा परिषदांमध्ये 5 आणि पंचायत समितीमध्ये 2 स्वीकृत सदस्यांना संधी मिळावी अशी विनंती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्राद्वारे केली. यातून सर्वसामान्य तसंच निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय मिळेल असंही बावनकुळे यांनी पत्रात नमूद केलंय. राज्यात गेले 5 वर्ष रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना आता गती आली आहे. जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या आरक्षणाबरोबरच सोमवारी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्यपदांचं आरक्षण तसंच पंचायत समिती सभापती पदांची आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक विनंतीपत्र लिहिलंय. त्यामध्ये राज्यात नव्यानं अस्तित्वात येणाऱ्या जिल्हा परिषदांमध्ये 5 आणि पंचायत समितीमध्ये 2 स्वीकृत सदस्यांना संधी मिळावी अशी विनंती नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. पक्षातीलच एका ज्येष्ठ नेत्यानं ही विनंती केल्यानं नजीकच्या काळात त्यावर मुख्यमंत्री फडणवीस सकारात्मक निर्णय घेण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मिनी मंत्रालय अशी ओळख असणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सदस्य संख्या पर्यायानं पक्षीय बळसुद्धा वाढण्यास मदत होणार आहे.